नमस्कार, मी साईनाथ गावकर. खरं तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष रत्नागिरी sindhudurg लोकसभा मतदारसंघाकडे लागून आहे. त्याचं कारणही तसंच आहे. दस्तूर खुद्द केंद्रीय मंत्री नारायण राणे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. विरोधकांकडनं भावनिक राजकारण सुरू आहे, तर राणेंकडनं विकासाचा अजेंडा लोकांसमोर ठेवला गेला. त्यामुळे ही निवडणूक उमेदवारांची नसून ही निवडणूक जनतेची आहे. आपल्या सोबतीनं आहेत स्वतः महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे. राणेसाहेब, खरं तर आपल्या विजयासाठी सर्वप्रथम आमच्या kokanshahiच्या दर्शकांकडनं शुभेच्छा देतो. मागील पंधरा दिवसात दादा प्रचाराचा अक्षरशः धुळा उडाल्याचं चित्र पाहायला भेटलं. आपण चमत्कार केलाय. कसा प्रतिसाद भेटतोय लोकांकडनं?
या लोकसभेच्या निवडणुकीत मी गेला एक महिना दोन्ही जिल्ह्यात फिरतोय. मला उत्साह येण्यासाठी कारणीभूत इथली जनता आहे, मतदार आहेत. मी जिथे जिथे जातो लोकांना समोरून, दादा तुम्ही येऊ नका मतं मागायला, आम्ही तुम्हाला मतदान करायला आम्हाला आनंद वाटेल, हे वाक्य ऐकायला मिळेल. लोकच उत्साही आहे, कधी मतदानचा दिवस येतो, मतदान करायला मिळतं, असं वातावरण सर्वत्र दोन्ही जिल्ह्यामध्ये आहे. त्यामुळे मला तर असं वाटतं की निवडणूक मी सहज जिंकेन एवढा कॉन्फिडन्स माझ्यामध्ये आलेला आहे.
खरं तर दादा, चिपळूणपासून सुरू झालेला हा मतदारसंघ अगदी बांद्यापर्यंत पसरलाय. आपण नेहमी सांगता हा मतदारसंघ एकूणच मागासलेला राहिला. तुमच्या मते नेमकं काय काय झालं पाहिजे होतं, कशा पद्धतीनं मागासला राहिला?
नाही, अजिबात नाही. मागास शब्द तुम्ही कोकणातल्या कुठल्याला कुठ कोणत्याही जिल्ह्याला वापरू शकत नाही. मागासलेला जिल्हा, दोन्ही जिल्हे तसे सबळ आहेत. दोन्ही जिल्ह्याचं पर कॅपिटा इन्कम दरडोई उत्पन्न दोन लाखाच्या वर आहे. sindhudurgaत जास्त आहे, दोन लाख एकेचाळीस हजार आहे आणि ते दोन लाख एक हजार आहे. पण दोन्ही जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणाने पायाभूत सुविधा चांगल्या प्रकारे झालेल्या आहेत. हा sindhudurgaत त्याच्यापेक्षा अधिक झाल्या आहेत, जास्त झाल्या आहेत. पण याचा अर्थ रत्नागिरी मागे राहिला असं नाही म्हणता येणार. पण रत्नागिरीकडे लक्ष देऊन काही गोष्टी, रत्नागिरी शहर आहे, चिपळूण आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, काही ग्रामीण भागाचे रस्ते वगैरे आहे, ब्रिज, ते आवश्यक आहे आणि मला वाटतं ते वर्षभरात मी पूर्ण करू शकेन. आणि मोठा दोन्ही जिल्ह्याचा प्रश्न आहे तो एकच आहे की इथे नोकऱ्यांचा, इथले तरुण तरुणी शिकतात आणि स एक तर पुणा किंवा मुंबईकडे जातात.
किंवा काही परदेशात जातात. मला ह्या दोन्ही जिल्ह्यामध्ये उद्योग आणायचे आहेत. माझी माझ्याकडे आता उद्योग डिपार्टमेंट आहे. दोन्ही जिल्ह्यात उद्योग आणण्यासंबंधी माझी बोलणी सुरू आहेत आणि लवकरच मी इंजिनिअरिंग, फूड प्रोसेसिंग सार सारखे उद्योग या जिल्ह्यात आणीन आणि चार पाचशे प्रमाणात आणीन, म्हणजे या इकडे लाखो नोकऱ्या उपलब्ध होतील आणि माझ्या इकडचा नोकरीचा प्रश्न दोन्ही जिल्ह्याचा संपेल. आणि माझ्या अजून एक मी मला मला वाटतं मी करावं, एक परदेशी युनिव्हर्सिटी एक दोन तरी इथे आणाव्या. आणि आतापर्यंत आपली मुलं परदेशात जाऊन शिकतात ना, परदेशातली मुलं आपल्याकडे येऊन शिकावीत, हे माझे प्रयत्न आहेत. माझी एक युनिव्हर्सिटीशी बोलणं पण माझं चाललेलं आहे. आलं तर ती malvan च्या माळावर मी आणायचा माझा बेत आहे. आणि टुरिझमच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात रत्नागिरी पण sindhudurgaपर्यंत टुरिझम आहे, तो अप टू रत्नागिरी चिपळूणपर्यंत नेण्याचा माझा बेत आहे. आणि दोन्ही जिल्हे टुरिझम डि डिस्ट्रिक्ट आणि दोन्ही जिल्ह्यांना समुद्रकिनारा मोठा आहे. समुद्रकिनारा दोन्ही जिल्ह्यामध्ये विमानतळ आहेत. रत्नागिरीला पहिल्यापासून आहे. आमचा चिपी झाला, मोफा बाजूलाच आहे, तो आम आम्हाला आमच्या जिल्ह्यात किंवा कोक महाराष्ट्रात असल्यासारखंच आहे. त्यामुळे विकासाला पूर्ण चालना आणि vengurla dodamarg आणि काही अंशी sawantwadi इकडे आत्तापर्यंत दहा ते बारा फाय स्टारनी जमीन घेतली आहेत. आता बांधायचाच अवधी लागेल काय तो. आणि dodamargमध्ये चारशे पाचशे कारखान्यांसाठी अनेक कंपन्या इथे या ठिकाणी एक कंपनीने एक संस्था जी आहे की हॉस्पिटल रुग्णालयाला लागणाऱ्या सगळ्या मशिनरी बनवणारे कारखाने पाचशे आपल्या dodamargमध्ये येऊ पाहत आहेत. ते साईट पण पाहून गेले. हां, कारण इंडियामध्ये तसे आपण परदेशी सगळं मशिनरी घेतो हॉस्पिटलला, आपल्या देशात नाही आहे, पण आपण पहिल्यांदाच sindhudurgaत ते कारखाने आणायचा बेत आहे.
खरं तर दादा, तुमच्याशी नेहमी बोलताना ऑफ कॅमेरा असेल ऑन कॅमेरा आपल्याला ऐकताना नारायण राणे म्हणजे विकास हे एक समीकरण आहे. आपल्या हातामध्ये एम एस एम ईचं देखील खातं हे मोदी साहेबांनी दिलेलं होतं. खरं तर ते खातं नव्हे तर भारताच्या एकूणच अर्थव्यवस्थेला मिळालेली बळकटी होती. निर्मला सीतारामन यांनी देखील आपलं कौतुक केलेलं. एकूणच एम एस एम ईच्या सहभाग सहभाग आणि तुमची भूमिका याबाबत मला जाणून घ्यायचं.
राष्ट्रपतींनी केलं, पी एमनी केलं. नाही, एम एस एम ई मला मिळालं तर एम एस एम ई हे विभाग आहे म्हणजे सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग. सूक्ष्म उद्योग पन्नास कोटीपर्यंत, मध्यम लघु उद्योग पन्नास कोटीपर्यंत, पहिलं एक कोटी पन्नास आणि दोनशे कोटी, दोनशे कोटीचे उद्योग माझ्याकडे आहेत, वरचे पियुष गोयलकडे आहेत. तर हे कारखाने आणण्यासाठी लागणारे अर्थव्यवस्था हे भारत सरकारने, भारत सरकार पुरवतं, सबसिडी देतं, मशिनरी, आधुनिक टेक्नॉलॉजी, मार्केटिंग आणि एक्सपोर्ट हे सगळं सरकार करतं. आज देशात जे एक्सपोर्ट होतं त्यात माझं M S M E forty five percent आहे. सगळ्या डिपार्टमेंट एका बाजूला आणि माझं M S M E forty five. देशाच्या जी डी पीमध्ये माझं डिपार्टमेंटचा हिस्सा थर्टी पर्सेंट आहे. एवढं महत्त्वाचं डिपार्टमेंट आहे. ते लोक इथे लोक मला मिळालं तेव्हा, ओ सुषमा राणेला काय माहीत नाही पडत, माहिती घेत नाही, अज्ञान आहे. जे ज्यावेळेला कोरोना आला ना, तर कोरोनामध्ये जे कारखाने बंद पडले ते कारखाने पुनर्जीवित करायची, परत चालू करण्यासाठी मोदींनी माझ्या खात्याला साडेपाच लाख कोटी दिले आणि म्हणून त्यातले चार कोटी जवळपास खर्च करून परत सगळे कारखाने सेम प्रोडक्शन, परत तेवढेच कामगार कामावर, परत पूर्ववत झाली परिस्थिती.
साहेब, खरं तर खूप चांगल्या ताकदीनं काम आपल्या मंत्रालयाकडनं देखील या ठिकाणी झालेलं चित्र पाहायला भेटलं. चारशे पारचा नारा दिलाय. sindhudurg रत्नागिरीची जी जागा आहे ती चारशे एक असेल अशा पद्धतीची भावना एकूणच कार्यकर्त्यांमध्ये बालेकिल्ला होतोय भाजपा.
नाही, चारशे एक नाही आहे, चारशेच्या आत आहे आपण. एक्स्ट्रामध्ये मी नाही आहे कधी, चारशेच्या आतच आहे. आणि इथल्या लोकांनी तशी मानसिक स्थिती केली आहे की दादांना निवडून द्यायचं तर चारशेच्या आतच, असा निर्धार केला लोकांनी.
साहेब, खरं तर मोदी साहेबांबरोबर आपण काम करत होता, कोकणासाठी कशा पद्धतीनं आपण भरीव निधी किंवा भरीव विकास हा करू शकला त्याबाबतही अगदी थोडक्यात थोडंसं समजून.
मी आपल्याला एक सांगेन, कोकणासाठी निधी आणताना राज्यात होतो तेव्हाही आणि केंद्रात असतानाही मला काय अडचण आली नाही. आणि मी कुठल्या मंत्र्याला एखादं काम सांगितलं, बाबा एक काम करना है आपको, ते होतंच, कोण नाही म्हणत नाही. हा अनुभव किती जे जे लोक काम घेऊन गेले, ते रेल्वेचं असो की फिशर कुठलं, कधी अडलं नाही. मी विमानतळ आणला, त्या विमानतळ आणताना अनेक अडचणी होत्या, पण मी सांगितलं की मुझे ये स्कीम में इधर एअरपोर्ट चाहिए. प्रफुल्ल पटेल होते, त्याने दिला दिला चालूही झाला. आता कोणी कसरे आम्ही, अरे तुझं काय संबंध काय आहे? तर त्या इथे विकास कामाला पैसा कधी कमी पडणार नाही पर्यटनासाठी. आणि हा जिल्हा आणि रत्नागिरी तुम्हाला देशातले प्रगत जिल्हे झालेले दिसतील. दरडोई उत्पन्नात दोन्ही जिल्हे आघाडीवर असतील.
दादा, शेवटचे दोन तीन प्रश्न आहेत. खरं तर हक्काचा हक्काचा व्यक्तिमत्व म्हणून दादा आपल्याकडे पाहिलं जातं.
हे बाबा
प्रमुख दोन कोकणातले प्रश्न आहेत, एक म्हणजे मुंबई गोवा हायवेचा आणि दुसरा अर्थातच कोकण रेल्वेचा. त्याबाबत नेमकी तुमची कशा पद्धतीने भूमिका राहील?
काय हायवेचा काय झाला ना, हायवे हायवे तर झाला चार पदरी.
दादा, काही वाटेत थोड्याशा अडचणी आहेत, संगमेश्वरच्या पुढे म्हणा किंवा लांब.
कुठे अडचण? तुम्ही बघा तर एक sindhudurgaचा हायवे पूर्ण झालाय, आता रत्नागिरीचा हायवे आहे, कॉन्ट्रॅक्टर पळून गेलेत, आता परत दुसरे कॉन्ट्रॅक्ट काम दिलंय, लवकरच चालू होईल आणि ते डिसेंबरच्या आत पूर्ण होईल.
शेवटचा एक प्रश्न आहे, कोकणातील रोजगार, फलोत्पादन, पर्यटन एकूणच या संपूर्ण विषयाबाबत नारायण राणे यांची नेमकी भूमिका काय, अगदी निवडणुकीच्या या तोंडावरती आपल्याकडे जातो.
मी याच्या अगोदर पण सांगितलं, इथे जिल्ह्यात फळ आहेत, आंबा, काजू, नारळ, सुपारी, करवंद आणि फणस, त्यांच्यापासून बाय प्रोडक्ट बनावे आणि फूड प्रोसेसिंग इथे वाढावं, यासाठी मी ट्रेनिंग सेंटर ओरसला सुरू केलं आहे, फूड प्रोसेसिंग आणि इंजिनिअरिंगचं दोनशे कोटीचं ट्रेनिंग सेंटर, की इथे फळ प्रक्रियावर कारखाने सुरू व्हावेत, इथे फळ प्रक्रिया वेगवेगळे उत्पादन निघावी आणि देशात परदेशात एक्सपोर्ट करावी, या दृष्टीने माझे प्रयत्न ऑलरेडी सुरू झालेत. पर्यटनासाठी ऑलरेडी लोक येत आहेत. आता मी हे रस्ते वगैरे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याकडे अतिशय चांगलं आहे, वीज आहे पुरेशी, पाणी आहे, टँकरमुक्त जिल्हा आहे, इथे काही अडचण नाही. जर उद्या टुरिझमसाठी आता उद्या बोटिंग जरी चालू झालं तर आपला sindhudurgaचा समुद्रकिनारा एकशे एकवीस किलोमीटरचा आहे, अधिक दीड दोनशे रत्नागिरीचा आहे. तर समुद्रातले वाहतूक म्हणा, समुद्रातले स्पोर्ट म्हणा, समुद्रकिनारे फिशिंग म्हणा, आधुनिक फिशिंग म्हणा, फिशरमॅनना चांगलं प्रॉफिट व्हावं यासाठी काही माध्यम, कोल्ड स्टोरेज वगैरे सगळ्या जेटी, या सर्वाचं मी नियोजन केलेलं आहे. त्यामुळे या जिल्ह्यात उद्योग करणाऱ्याला साधन, इथल्या जिल्ह्यातल्या साधन सामुग्रीवर काही कमी नाही पडणार. इथे बेकारी काही वर्षांनी शिल्लक राहणार नाही. बेकारी इथे जंगल आहे, जंगलचा उपयोग टुरिझमला केला जाईल, विकासासाठी केला जाईल. जिथे सपाट आहे, जिथे शेती होत नाही तिथे उपयोग इंडस्ट्रीसाठी जागेचा केला जाईल.
हायवे आहे, हायवेला कमर्शियल शॉपिंग सेंटर येतील, जसं युरोपमध्ये वगैरे आहेत. थोड्या दिवसांनी युरोपला जाणारे लोक आमच्या malvan, vengurla इकडे येऊ शकतील. पाहतो मी, कारण सुखसोयी आम्ही एवढ्या करणार आहोत. आणि आता केला तर हा रस्ते बघा ना आमचे काय आहेत, समुद्रापर्यंत रस्ता डायरेक्ट जातो ना.
दादा, यालाच म्हणतात खरं तर विकासाचा अजेंडा. sindhudurgचा सुपुत्र आता दिल्लीच्या तख्तावरती विराजमान होण्यासाठी पुढे सरसावलेत. दादा, काय आवाहन कराल सर्वसामान्य सर्व आमच्या मतदारांना, kokanshahiच्या दर्शकांना?
रत्नागिरी आणि sindhudurg जिल्ह्यातील सर्व मान्यवर आणि वडीलधारी आणि बंधू भगिनी आणि तरुण मित्र हो, सात मे रोजी होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी मी भारतीय जनता पक्ष महायुतीच्या उमेदवार म्हणून मी उभा आहे. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी एक घोषणा केली आहे, अब की बार चारसो पार. चारशेपेक्षा जास्त खासदार यावेळा निवडून आणायचे आहेत आणि मोदींना पंतप्रधान करायचं आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करेन, देश विकसित होण्यासाठी, आत्मनिर्भर होण्यासाठी, जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये भारत तिसऱ्या क्रमांकावर येण्यासाठी आणि मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी आपल्याला मतदान करायचंच आहे. पण त्याचबरोबर कोकणाचा सर्वांगीण विकास, कोकणातील sindhudurg, रत्नागिरी दोन्ही जिल्हे देशात एक विकसित जिल्हे, आर्थिक सबळ जिल्हे, इथली जनता सुखी आणि समाधानी आनंदी असेल आणि ती करण्यासाठी तुम्ही सर्वांनी आतापर्यंत मला राजकारणात निवडणुकीत जी साथ दिली, प्रेम दिलं, आशीर्वाद दिले, तसं येणाऱ्या निवडणुकीत पण प्रेमही द्या, आशीर्वाद द्या आणि प्रचंड मताधिक्याने निवडून द्याल आणि मला आपली संधी, आपली सेवा करण्याची संधी द्याल अशी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साईनाथ गावकर, kokanshahi, sindhudurg.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.